अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, येत्या 12 नोव्हेंबरला म्हणजेच परवा बुधवारी काळभैरव जयंती आलेली आहे. काळ भैरवनाथाचा जन्मोत्सव या दिवशी दुपारी ठीक 12 वाजता केला जात असतो, साजरा होत असतो. तर मंडळींनो, काळभैरव आपणास माहिती आहे शिवाचं उग्र आणि संरक्षक स्वरूप मानलं गेलेलं आहे. सोबतच काळ भैरवनाथांची जर आपण रोज नित्यनियमाने जर सेवा, स्तोत्र, मंत्र पठण जर केलं तर खरंच सांगते आपल्या आयुष्यामध्ये काळ भैरवनाथांचं जे काही अदृश्य तत्व आहे, शक्तिशाली तत्व म्हणा किंवा शक्ती म्हणा, ती आपल्यासाठी सक्रिय होत असते. आणि हे 100% खरं आहे. मी स्वतः अनुभवलेलं आहे, खूप लोकांनी अनुभवलेलं आहे, करोडो लोकांचा अनुभव देखील आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आता मंडळींनो, समजा तुम्ही प्रामाणिक आहात, सत्याच्या मार्गावर आहात, नीतिमत्तेवरती आहात, पण तरी सुद्धा तुम्हाला विनाकारण बदनामीचा त्रास सहन करावा लागतो आहे, विनाकारण तुमच्यावर अन्याय होतो आहे, तुमचा मत्सर द्वेष केला जातो आहे. तर अशा वेळेस आमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही काळ भैरवनाथांची रोज सेवा करत असाल तर त्या क्षणाला म्हणजे असा प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये जर आला, मग तो कामाच्या ठिकाणी असेल, उद्योगधंदा, व्यवसाय, घरामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये, इतर कुठल्याही ठिकाणी असेल, तर विनाकारण तुम्हाला तुमचं काहीही म्हणजे त्याच्यामध्ये तुमची काही चूक नसताना तुम्ही प्रामाणिक आहात, सत्याच्या मार्गावर आहात, नीतिमत्तेवर आहात, पण तरी सुद्धा तुम्हाला खोटं ठरवलं जातं, तुमच्यावरती अन्याय होतो, तुमचा मत्सर द्वेष केला जातो, तर अशा वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये काळ भैरवनाथाचं जे काही तत्व आहे ते सक्रिय होतं आणि स्वतः काळ भैरवनाथ तुमचं स्वतः येऊन तिथे प्रकट होतात आणि तुमचं रक्षण करतात. हे तेवढंच सत्य आहे वाक्य. मी खरंच सांगते, म्हणायचं नाही आहे, हे अनुभूती आहे खूप लोकांची आणि मला सुद्धा याचे अनुभव आहेत. मी सुद्धा या काळ भैरवनाथाची रोज आमच्या घरामध्ये सेवा होत असते, म्हणून तुम्हाला सांगते की आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. जर नक्कीच अशा प्रकारचा काही त्रास तुम्हाला होत असेल किंवा जर आता नसेल पण भविष्य काळामध्ये जर झाला तर नक्की सांगते, आधीपासूनच काळ भैरवनाथांची सेवा, मंत्र, स्तोत्र पठण करायला सुरुवात करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की रोज 5 मिनिटाची फक्त काळ भैरवनाथांची अतिशय प्रभावी, सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली सेवा, मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत. येत्या काळ भैरवनाथांच्या जयंतीपासून किंवा इतर तुम्हाला दिवस सांगेल मी कुठल्या शुभ दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता, ते पण मी सांगेल व्हिडिओमध्ये सुरुवातीला किंवा एंडिंगला सांगेल, पण नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्वपूर्ण माहिती आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण की आपल्याला येणार नवनवीन व्हिडिओ तुमचे सबस्क्राईब केल्यामुळे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मंडळींनो, आता काळ भैरवनाथ हे कोण आहेत? तर आपण सांगितल्याप्रमाणे काळ भैरवनाथ हे भगवान शिवाचे उग्र आणि संरक्षक स्वरूप आहेत. सोबत काळ भैरवनाथ जे आहे ते काळाचे अधिपती देखील मानले जातात. जे आपले जे आहे ते सत्य, न्याय आणि नीतिमत्तेवर किंवा जे वेळेवर त्यांचं नियंत्रण आहे ते आपले काळ भैरवनाथ आहेत. आता ब्रह्मांड पुराणानुसार एक कथा देखील याच्यावरती आहे की ब्रह्मदेवाच्या अहंकाराचा नाश करण्यासाठी भगवान शिवांनी, भगवान शंकरांनी स्वतःच्या भ्रूमध्यातून आपल्या काळ भैरवनाथांचा जो काही स्वरूप आहे ते प्रकट केलं आणि ब्रह्मदेवाच्या अहंकाराचा नाश केला. याच्यावरून काय कळतं तर काळ भैरवनाथ जे आहे ते असत्याचा नाश करणारे आहेत आणि सत्याचा विजय ठरवणारे आहेत. सत्याच्या जो मार्गावर असेल त्याच्यासोबतच कायमस्वरूपी ते राहणारे आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा आशीर्वाद सदैव पाठीशी असतो. आता मंडळींनो, काळभैरवनाथांचं जे काही तत्व आहे ते तेव्हा केव्हा सक्रिय होतं तुमच्या आयुष्यामध्ये, किंवा काळभैरवांचं जे काही तत्व आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये कधी सक्रिय होतं? तर मंडळींनो, आता बघा, समजा भैरवनाथांचं जे काही तत्व आहे ते अदृश्य स्वरूपात असतं, पण तेवढं शक्तिशाली असतं. ते तुम्हाला दिसणार नाही, पण तुमच्यासाठी ते सक्रिय असतं, ते कार्य करत असतं तुमच्यासाठी. जर तुम्ही प्रामाणिकपणे त्यांची सेवा रोज करत असाल तर, त्यांचे स्तोत्र मंत्र रोज पठण करत असाल तर. तर मंडळींनो, आता समजा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिल्याच सुरुवातीला मी सांगितलं की तुमच्यावरती खरंच विनाकारण तुम्हाला कोणी त्रास देत असेल ना, तर नक्कीच त्या ठिकाणीच काळभैरवनाथांचं जे काही तत्व आहे ते सक्रिय होतं आणि जो काही तुम्हाला त्रास देणारा व्यक्ती आहे त्याच्यावरती खरंच सांगते बरोबर त्यांचा न्याय निवाडा आपले काळभैरवनाथ हे तिथे स्वतः प्रगट होऊन किंवा त्यांचं जे काही अदृश्य स्वरूपात जे काही तत्व आहे, शक्ती आहे, ती तिथेच त्यांची कार्य करायला सुरुवात करत असते. आणि अशा प्रकारे तुमचं एक प्रकारे संरक्षण हे आपल्या काळभैरवनाथ आपले जे आहे ते स्वतः तुमचं करत असतात. आता यासाठी आपल्याला रोज कुठली सेवा करायला पाहिजे काळभैरवनाथांची? तर मंडळींनो, रोज 5 मिनिटाची सेवा आहे, ती कशा प्रकारे करायची? आता काळभैरवनाथांची जी काही सेवा आहे तुम्ही एक प्रकारे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करू शकता किंवा संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी म्हणजे 6च्या नंतर तुम्ही काळभैरवनाथांची सेवा करू शकता. सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 पर्यंत तुम्ही काळभैरवनाथांची स्तोत्र मंत्र पठण करू शकत नाही. त्यांची सेवा सुद्धा कुठलीही केली जात नाही दिवसभरामध्ये. त्यांची सेवा फक्त सूर्योदयाच्या अगोदर किंवा आपली संध्याकाळी 6च्या नंतरच तुम्ही त्यांची सेवा स्तोत्र मंत्र पठण करू शकता. आता तुम्ही कशा प्रकारे करावं? तर मंडळींनो, तुम्ही तुमच्या देवघरासमोरच तिळाच्या तेलात दिवा लावायचा आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका वाटलंच तर. रोज तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरासमोर. आणि म्हणजे देवघरासमोर म्हणजे आपल्याला देवघरामध्ये नाही लावायचा आहे तो, देवघरामध्ये आपला वेगळा विशिष्ट दिवा असतो, फक्त समोर तिथे दिवा लावायचा, ती सेवा करण्यापुरता लावायचा आहे. त्याच्या आसन द्या, तुम्ही पाटावर ठेवा, वाटलं चौरंगावर ठेवा, दिवा समोर छोट्याशा पाटावर ठेवा तरी सुद्धा चालेल, पण तो दिवा प्रज्वलित करून तुम्हाला ती सेवा करायची आहे तुम्हाला. जर नसेल तुम्हाला तिळाचं तेल नसेल घरामध्ये, काळे तीळ नसेल तर ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही, पण आपल्या देवघरासमोर बसून धूप दीप लावून आसनावर बसून तुम्हाला विशिष्ट एक शुद्र जे आपले कपडे असतात, शुभ्र कपडे, स्वच्छ धुतलेले कपडे घालून तुम्हाला ती सेवा करायची आहे संध्याकाळी 6च्या नंतर आणि सकाळी 6च्या अगोदर पहाटे पहाटे तुम्हाला करायची आहे. काय सेवा करायची आहे तुम्हाला? ओम ह्रीम भैरवाय नमः, ओम ह्रीम भैरवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. तुम्हाला मनापासून श्रद्धेने करायचा आहे. हा मंत्र पठण करत असताना तुम्हाला मनामध्ये तुम्हाला असा विचार आणायचा आहे, तुम्हाला स्मरण करायचं आहे की भैरवनाथ म्हणजे जे आहे ते स्वतः माझं रक्षण करत आहेत. मी सत्याच्या प्रामाणिकपणाच्या मार्गावर आहे, सत्याच्या मार्गावर आहे, मी न्यायाच्या मार्गावर आहे, मी स्वतः त्या मार्गावर चालतो आहे आणि स्वतः भैरवनाथ माझे रक्षण करत आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मनामध्ये स्मरण करायचं आहे आणि एक प्रकारे तुम्हाला तिथे ते जो मंत्र सांगतो मंत्र तुम्हाला तिथे म्हणायचा आहे.
अजून एक सेवा आहे, ती म्हणजेच कुठली? kalbhairavashtak स्तोत्रम. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, अतिशय प्रभावी आहे. सर्वात म्हणतात ना की बा म्हणजे कालभैरवनाथांचं कुठेतरी म्हणजे कौतुक केलं जातं, त्यांचं सर्व त्यांचं कौतुक केलं जातं. ते एक स्तोत्र म्हणजे कुठलं, तर kalbhairavashtak स्तोत्रम. 8 ओव्यांचं हे स्तोत्र आहे. 9वी ओवी फलश्रुतीची आहे. पण हे जे स्तोत्र आहे, प्रत्येक स्तोत्र, प्रत्येक ओवी ज्यावेळेस तुम्ही पठण करताल मनापासून श्रद्धेने हात जोडून तुम्ही संध्याकाळी किंवा ब्रह्ममुहूर्तावरती, त्यावेळेस त्या प्रत्येक ओवीतून तुम्हाला एक प्रकारे शक्ती जाणवेल, स्वतःमध्ये एक आत्मविश्वास जाणवेल. तुमच्या मनामध्ये जर काही भीती असेल तर भीतीचा नाश होईल. सोबतच जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर तो स्वतःच्याच त्या नियतीच्या फेऱ्यामध्ये अडकला जाईल, आपोआप अडकला जाईल. शत्रूंचा नाश होणार आहे या स्तोत्राचं रोज पठण केल्यामुळे, आणि आपोआपच ते शत्रू शांत होऊन जातील, तुम्हाला त्रास देणार नाहीत. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या मनामध्ये जर कुठली भीती असेल त्या भीतीचा सुद्धा तुमचा नायनाट होणार आहे. इतकं हे प्रभावी आणि शक्तिशाली स्तोत्र मानलं गेलेलं आहे. सोबत त्यांचं जे काही मंत्र सांगितलं आहे ओम ह्रीं भैरवाय नमः, ते पण तुम्ही 11 वेळेस रोज पठण करा. खरंच सांगते, हे स्तोत्र तुम्ही रोज संध्याकाळी जर 5 मिनिटं स्तोत्र आहे पण मनापासून श्रद्धेने जर पठण केलं, असं नाही की चालता बोलता कुठेतरी असं तरी मन विचलित करून मन लक्षच केंद्रित नाही आहे स्तोत्र पठण करताना, असं करायचं नाही. शांत मनाने एकाग्र चित्ताने हे स्तोत्र पठण करा आणि अनुभूती घ्या. सुरुवातीच्या महिन्याभरामध्ये किंवा 15 दिवसातच तुम्ही जर नियमितपणे हे स्तोत्र पठण केलं, खरंच सांगते एकाग्रतेने इतके छान अनुभव तुम्हाला येतील ना, स्वतःच्याच आयुष्यामध्ये तुम्हाला बदलाव झालेले तुम्हाला जाणवतील. म्हणून सांगते की तुमच्या पण बाबतीत जर असं काही होत असेल, कारण की आजकाल बघायला गेलं ना खूप अशा घटना घडतात, खूप घटना घडतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे की आपण जर प्रामाणिक आहोत, सत्याच्या मार्गावर आहोत, न्यायाच्या मार्गावर आहोत, तर विनाकारण कोणाचा त्रास का सहन करायचा आपण, का सहन करायचा? आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे कलियुग चालू आहे. आज इथे सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला कोणीही तिथे जो म्हणजे मानत नाही. फक्त आणि फक्त असत्याच्या मार्गावर चालणारा, असत्याच्या मार्गाने पैसा कमवणारा याचीच वाहवा आजच्या या युगामध्ये होत असते. कारण की हे कलयुग आहे. इथे जो व्यक्ती जास्त वाईट वागेल त्याचाच इथे उदो उदो होणार आहे. वाईट मार्गाने पैसा कमवेल त्याचाच उदो उदो होणार आहे. जो सत्याच्या मार्गावर आहे, न्यायाच्या मार्गावर आहे, त्याला शेवटी फक्त आणि फक्त म्हणतात ना की बया अन्याय सहन करावा लागतो आहे, त्याचं कोणीही इथे ऐकून घेत नाही. पण तुमच्या सोबतीला जर कालभैरवनाथांची जर सेवा असेल, त्यांचा जर आशीर्वाद असेल, त्यांचं तत्व तुमच्यासोबत सक्रिय असेल, तर खरंच सांगते तुम्हाला आयुष्यात कोणी सुद्धा हरवू शकणार नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचं यश हे ठरलेलंच असणार आहे. तुमच्यामध्ये एक प्रकारे आत्मविश्वास सुद्धा तो क्रिएट होतो. सोबतच घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल, तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असेल सारखेच, कोणीतरी तुम्हाला त्रास देत आहे, मी कसं असतं निगेटिव्ह विचार एकदा जर मनात आले ना तर त्या शरीराला पूर्णपणे पछाडून सोडतं, आत्महत्या करण्यापर्यंत नेऊन सोडतं. तर असं आपल्या बाबतीत घडू नये, आपल्या घरातल्या व्यक्तींच्या बाबतीत घडू नये असं वाटत असेल तर नक्कीच ही सेवा करायला सुरुवात करा. कारण की असे खूप केसेस बघितले आहेत की कामाच्या ठिकाणी, शाळेमध्ये मुलांना सुद्धा विनाकारण त्रास दिला जातो. आजकाल बघायला गेलं तर बुलिंग करणं, डॉमिनेटिंग करणं हे खूप जास्त प्रकार वाढत चाललेला आहे. मुलांना तेवढा घरात सांगता येत नाही, मुलं भीतीने काय करतात मग सांगत नाही घरामध्ये. मोठी माणसं असू दे, कोणी असू दे, आपल्या सोबत जे काही घडत आहे ते स्पष्टपणे बोलत नाही. त्यासाठी एकच काम करायचं, फक्त आणि फक्त कोणाला काही सांगायचं नाही, काही नाही, फक्त रोज काळभैरवांची सेवा सुरू करायची. आपोआप सगळ्या गोष्टी तुमच्या बाजूने चालू होतील आणि सगळे सक्रिय होतील. आणि अजून एक सांगते, भैरव तत्व जे आहे हे अदृश्य आहे, पण ते तेवढं शक्तिशाली आहे. आणि भैरव तत्व हे तुमच्या म्हणजे बाहेरचं हे तत्व नाही आहे किंवा शक्ती नाही आहे कुठल्या प्रकारची, तर ती तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये दडलेली शक्ती आहे, अदृश्य शक्ती आहे, जी फक्त आणि फक्त भैरवनाथांची सेवा केल्याने ती सक्रिय होते, एक प्रकारे ती जागृत होते. आणि मग तुमच्या बाबतीत बघा, मला तरी खूप असे अनुभव आलेले आहेत, खूप अनुभव आलेले आहेत जेव्हापासून स्वामींच्या मार्गात आलो आहे, कालभैरवांची सेवा करतो आहे. काय करायचं आहे का जास्त नाही, फक्त 5 मिनिटाचा रोज स्तोत्र पठण करायचं आहे, मंत्र पठण करायचे, बस. अनुभूती आलेली आहे. खरंच सांगते, जे कोणी बोट उचललं आहे आजपर्यंत किंवा ज्यांनी कोणी नावं ठेवले त्यांना आपोआपच त्यांना त्यांच्या चुकीची म्हणजे त्यांच्या मनात स्वतः भीती निर्माण झाली आपल्याबद्दल, त्यांना स्वतः त्यांची चूक कळाली. या सर्व गोष्टी तथ्य आहेत, घडलेल्या आहेत, खूप लोकांचा अनुभव आहे. म्हणून कळकळीने विनंती करून सांगते आहे, हे जो प्रॉब्लेम मी आजच्या व्हिडिओ सांगितला तो खूप लोकांच्या बाबतीत घडतो आहे, घडत आहे आणि भविष्य काळात हा होऊ नये यासाठी आजपासूनच या सेवेला सुरुवात करा. आपले काळभैरवांची सेवाला सुरुवात करा, जेणेकरून काळभैरवनाथ, तुम्ही जर सत्याच्या मार्गावर असाल तर नक्कीच काळभैरवनाथ सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे. आणि काळभैरवनाथ म्हणजेच काय, भगवान शिवशंकर, तर नक्कीच तुमच्या त्यांचा आशीर्वाद सदैव पाठीशी असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओतली माहिती, सेवा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.